कायद्याच्या चौकटीत सर्वांना समान न्याय देण्याची आवश्यकता. सत्तेचा गैरवापर करून चुकीची सर्टिफिकेट दिलीत का? pankaja mundeंचा सरकारला सवाल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि महाराष्ट्रात सध्या एकच प्रश्न चर्चेला आहे आणि तो म्हणजे आरक्षण. मराठा बांधव लढतोय त्याच्या हक्काच्या आरक्षणासाठी, तर ओबीसी बांधव लढतोय त्यांचं आरक्षण वाचवण्यासाठी. हा वाद कुणी लावला, कसा लावला यापेक्षा हा वाद आता प्रचंड मोठा झालाय. एक समाज आरक्षण मिळवण्यासाठी लढतोय तर दुसरा समाज आरक्षण वाचवण्यासाठी लढतोय, पण यामधली पारदर्शकता नेमकी काय हे अजूनही कुणाला स्पष्ट कळायला तयार नाही. कुणाचा आरक्षणाला धक्का लागतोय का, कुणाच्या ताटातलं आरक्षण जातंय का, किंवा नेमकं काय होतंय, या सगळ्या गोष्टी स्पष्ट नाहीत. आणि यातूनच महाराष्ट्रातलं वातावरण सध्या ढवळून निघालंय. जातीवादामध्ये महाराष्ट्र जणू पेटलाय आणि या सगळ्या गोष्टीची प्रचिती आपल्याला पाहायला मिळते. pankaja munde यांनी सुद्धा एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्या म्हणतात की सत्तेचा गैरवापर करून चुकीची सर्टिफिकेट अर्थात कुणबी सर्टिफिकेट जी वाटली गेली आहे तर ती सत्तेचा गैरवापर करून वाटली गेलीत का, तर याची तपासणी केली पाहिजे. अशा पद्धतीचा थेट सवाल pankaja mundeंनी सरकारला विचारलाय. खरं तर मराठा बांधवांना आरक्षण मिळावं याच्यासाठी एक वर्षभरापासून लढा चालू आहे. काही ठिकाणी कुणबी सर्टिफिकेट वाटपालाही सुरुवात झाली. ज्या काही नोंदी मिळाली त्या नोंदींच्या आधारावरती हे कुणबी सर्टिफिकेट वाटायला सुरुवात झाली. पण हे सगळं झालं तरी सुद्धा सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश आणि बाकी इतर मागण्यांसाठी जरांगे पाटलांचं आत्ता पाठीमागे उपोषण झालं. मात्र सरकारनं शब्द दिला की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळणार आणि तेव्हा त्यानंतर एकच हल्ला कल्होळ माजला. ओबीसी बांधवांमधून लक्ष्मण हाके यांनी उपोषणाला सुरुवात केली. वडीगोद्री इथं त्यांनी उपोषणाला सुरुवात केली आणि हे उपोषण सुरू झालं. पंकजाताई मुंडे, त्यानंतर धनंजय मुंडे यांनी त्या उपोषणाला भेटी दिल्या आणि महाराष्ट्राचं वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघालं. आता पंकजाताई मुंडे म्हणतात की सत्तेचा गैरवापर करून चुकीची सर्टिफिकेट दिली आहेत का, अर्थात थेट त्यांनी मराठा बांधवांच्या विरोधातच हे वक्तव्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. pankaja mundeंचा सरकारला असा सवाल आहे की सत्तेचा गैरवापर करून चुकीची सर्टिफिकेट दिली आहे का, त्याची तपासणी करण्यात यावी, सर्वांना समान न्याय मिळावा अशा पद्धतीचं वक्तव्य pankaja mundeंनी केलंय आणि हे वक्तव्य थेट मराठा समाजाच्या विरोधातलंच वक्तव्य म्हणावं लागत. खरं तर प्रत्येकानं आपापल्या न्यायासाठी लढलं पाहिजे, परंतु समाजाच्या विरोधात जाऊन नेमका वाद कशासाठी पेटवायचा या सगळ्या गोष्टी आहेत. आणि pankaja mundeंनी नुकतंच वक्तव्य केलंय, सत्तेचा गैरवापर करून चुकीची सर्टिफिकेट दिली आहेत का, तर त्याची तपासणी करा आणि सरकारला pankaja mundeंचा अशा पद्धतीचा हा सवाल आहे. आतापर्यंत छगन भुजबळ या आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेत होते, आता मात्र ते नरमाईनं शांत बसलेले आहेत. मात्र pankaja munde आता या वादात खऱ्या अर्थानं उतरल्यासारखं पाहायला मिळत आहे. आता त्यांनी लक्ष्मण हाके यांना भेट देऊन त्या ठिकाणी वक्तव्य केलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का कसा लागत नाही सरकारनं स्पष्ट करावं. आणि आता त्यांनी थेट भूमिका घेतली की सत्तेचा गैरवापर करून कुणबी सर्टिफिकेट जी वाटली गेली आहे तर ती वाटली गेली आहेत काय, तर अशा पद्धतीचा थेट सरकारला सवाल pankaja mundeंनी केलाय. तुम्हाला काय वाटतं, या आरक्षणाच्या तिढ्यामध्ये नेमकं काय चाललंय आणि कोणत्या गोष्टी योग्य आहेत, तुम्हाला कमेंटमध्ये नक्की आम्हाला कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.